बघूया का सीताफळ आहेत का?
सीताफळ आहेत काय?
बघूया का?
होय.
मला उतरा येत नाही की.
उडे मार. येतो उचलून तुला. मार उडी. हाय शाबास. हो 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 हो.
आली
करेक्ट गाडी.
छान आहे त्या हो, छान आहे झाड. या की तुम्ही पण बघायला.
हात लावू नको बरं का, पण औषध मारलेलं असतंय ग.
का? <laughs> होय
आपण खाऊ नये म्हणून, खाऊ म्हणून, खाऊ नये म्हणून तसं केलेलं असतंय.
होय
हं.
होय का? अलगलेलं आहे.
हं.
पिक्काय पिक्काय.
छान आहे ना पण.
हो काय का पिक्काय खाऊन बघू दे.
Amazing!
ना झाडाला होतो, झाडाचं पिक्काय झाडाचं.
मग हां,
होय वा, सीताफळ खाली का लागत नाही?
खाली लागल्यावर खायची कशी?
कच्चा आहे.
होय, खाली लागल्यावर खायची कशी आपण?
हा खाली लागल्या लहान लेकरांना बी घ्यायला येते तो.
उकरून खायची काय? उकरून घ्यायची का उकरून? हं.
शेंगावाने उकरून उकरून काढा. शेंगा कशी आपण उकरून उकरून काढतो.
हं.
ऐक ना, भारी आहे ना बाग.
अगं बायानो, चला की बाहेर. येईल मालक आणि हाणल मला काठीनं. हाणू दे.
Oh, no, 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 no.
हं. तुम्हाला बिहा बी बरं वाटत नाही का? भ्या वाटत नाही? हं. अगं रामफळ नाही येड्यानं.
सीताफळ हिरवा असतं ना,
अगं ही जात वेगळी आहे सीताफळाची.
पिवळं पिवळं सीताफळ तुमच्यासारखं आहे हो.
हं. हं. उचला का? उचला उचला, बरं झालं.
परत चला नाही कच्चेच आहेत. बाय कच्चं भावलं एक
Amazing!
चला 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 लवकर.
कुठं चला?
पाच झालं सीताफळ पण नाही कच्चीच आहे. त्यांना गेला.
काय?
एक बी पिक्क नाही.
मग काय करायचं आता?
काय करता? जायचं वर. चला बाई, जाऊ.
चला बाबा.
सगळी माझी मेहनत वाया गेली काट्यात नेऊन.
चला बायानं तिकडून माल्या घालायचं लवकर.
चल बाई, चल बाई, चल बाई.
ए चल ए पोरी.
चला चला ए, चल बाई. चला.